आज आपण आता इथं मिक्सिंग बाउलमध्ये 200 ग्रॅम गव्हाचं पीठ घेत आहोत. त्यामध्ये आपण एक चमचा रॉक सॉल्ट, पिंक सॉल्ट वापरला आहे. तुम्ही जर रेग्युलर सॉल्ट वापरणार असाल तर पाऊण चमचाच घ्या. मीठ घातल्यानंतर आपण एक अख्खा चमचा जिरं घेतलं आहे. एका फ्राईंग पॅनमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप गरम करायला ठेवलं आहे आणि हे गरम झालेले तूप आपण ह्या जिऱ्यावरती घालायचं आहे. गरम तुपामुळे जिरं छान तडतडेल आणि हे तडतडल्यानंतर हलक्या हाताने आपण चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर पुरीसाठी मळतो त्या प्रकारे डो तयार करून घ्यायचा आहे. Welcome to mayudhikarecipes मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघत आहोत एक उत्तम हेल्दी स्नॅक्सचा प्रकार, ज्यासाठी तुम्ही बेकरीच्या पदार्थांवरती अवलंबून असतात, जसे की खारी टोस्ट, बिस्किट, पाव. आपला घट्टसर डो तयार आहे. 5 मिनिटं त्याला आपण रेस्ट देऊ. तोपर्यंत आपण बागेतून गवती चहा आणि अद्रक काढून आणूया. आता आपण चहा बनवायला घेऊया. आपल्या एका युनिक स्टाईलने एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. त्यामध्ये बागेतून काढून आणलेले ताजा ताजा अद्रक आणि गवती चहाचे काप त्यात आपण घालत आहोत. अद्रक किसून घ्यायचं आहे. अद्रक आणि गवती चहाचा हलकासा अर्क आपल्याला त्या पाण्यात दिसायला लागला की त्यामध्ये चहापत्ती घालायची आहे आणि आपल्याला हवं तेवढं दूध घालायचं आहे आणि याला मंद आचेवरती छान उकळायला ठेवायचं. जोपर्यंत चहा उकळतोय तोपर्यंत मित्रांनो अजिबात वेळ वाया घालू नका. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आवडीनुसार साखर घालूया. बाहेर मस्त रिमझिम संततधार पाऊस सुरू आहे. गरमागरम वाफळलेल्या चहाचा सुवास दरवळत आहे. त्यासोबत काहीतरी खायला तर हवंच ना मित्रांनो. पण बेकरीचे पदार्थ तर वर्ज्य केलेले आहेत, मग करायचं काय? त्यासाठीचा हा एक अफलातून पदार्थ आपण घरच्या घरी बनवूया. त्यासाठी आपण एक ऑलरेडी डो तयार करून रेस्ट करायला ठेवला होता. 5 मिनिटं रेस्ट नंतर आपण त्याचा एक छोटासा उंडा तोडून त्याची अशा आकाराची पोळी छान लाटून घेत आहोत. त्याला एकदा लाटून पुन्हा थोडंसं तेल लावून त्याला रोल करायचा आहे.
व्हिडिओमध्ये
दाखवल्याप्रमाणे आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. हा रोल करून त्याचा पुन्हा आपण उंडा तयार करून घेणार आहोत आणि हा उंडा पुन्हा आपण लाटून घेणार आहोत. आपला हा पदार्थ एकाच वेळी क्रिस्पी पण आणि सॉफ्ट पण होण्यासाठी ही कृती अत्यंत महत्त्वाची आहे.
मी
व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा या गोष्टीचा उल्लेख केला, जसं की पॅकेट फुड्स, बिस्किट, टोस्ट, खारी, पाव हे आपल्यासाठी अत्यंत अपायकारक आहे. त्याची 3 कारणं मी तुम्हाला सांगू इच्छितो. याचं पहिलं कारण त्यातले कंटेंट्स, दुसरं शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी प्रिझर्वेटिव्स आणि त्यानंतर सर्वात खतरनाक म्हणजे हे प्रॉडक्ट्स प्रोफेशनली इंजिनियर्ड असतात. तुम्हाला याची सवय लागावी याकरिता आणि एकदा का तुम्ही त्याचे ॲडिक्ट झाले की तुम्ही त्याच ब्रँडचे प्रॉडक्ट्स वारंवार मागून खाण्याची तुम्हाला सवय लागते. त्यावरचा सर्वात सोपा पर्याय त्यापासून सुटका मिळवण्यासाठीचा म्हणजे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या हलक्या फुलक्या रेसिपीज बघा आणि त्या नेहमी ट्राय करा. या सगळ्यांना पर्याय म्हणूनच आजची आपली ही रेसिपी आहे. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी जिरा फ्लेवर्ड सैंधव मीठ घातलेला आपला हा पराठा चहासोबत घेण्यासाठी तयार होतोय. याला शेकताना मात्र दोन्ही बाजूने हलकंसं तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार लावून याला खरपूस असा ब्राऊन रंगावरती येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपला हा पराठा 3 in 1 असं तुम्ही म्हणू शकतात. पाव, खारी, टोस्ट यांचा एकत्रित आनंद देणारा, वरतून हा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असा झालेला आहे आणि आतून आपण ज्या पद्धतीने याला लाटून घेतला आहे त्यामुळे याचे लेयर्स पडलेले आहेत, त्यामुळे याला आतून एकदम सॉफ्ट असा हा तयार होतो. मस्तपैकी जिरा फ्लेवर तर आहेच आणि सोबतीला गवती चहा आणि अद्रकयुक्त असा मस्तपैकी वाफाळलेला गरमागरम चहा आणि बाहेर पडत असलेला संततधार रिमझिम पाऊस, इतका आनंद जणू स्वर्गच आपल्या घरी उतरला आहे. आशा करतो आजची ही रेसिपी तुम्हा सर्वांना खूप आवडली असेल. तुमच्या घरातल्या इटुकल्या पिटुकल्यांसाठी ही तुम्हाला खूप उपयोगी पडेल. भेटूया पुढील भागात अशाच उपयुक्त रेसिपींसह. Thank you for watching. Good bye, take care.